नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा. खास असा दुर्मिळ योग आहे. उद्या जर तुम्ही आपल्या घरात घराच्या प्रगतीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी जर तुम्ही काही उपाय केले तर याचा तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. तर चला आपण पौर्णिमेचे असे काही खास उपाय आहेत की ते आपल्याला करायचे आहेत. या उपायाने तुमचे घर धनधान्याने भरून जाणार आहे, तुमच्या मागची इडापिडा बाहेर जाणार आहे आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होणार आहे. खूप जुनी कामे म्हणजे रखडलेली कामे तुमची लवकरच मार्गी लागणार आहेत. उपाय खूप साधे आणि सोपे आहेत, तुम्ही नक्की करून बघा. आणि पौर्णिमेला केलेले उपाय तर कधीच वाया जात नाहीत, त्यामुळे हे उपाय उद्या सर्वांनी करा. तर उद्या काय करायचं आहे बघा. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देवीला प्रसन्न करण्यासाठी चंद्राला अर्घ्य द्यावे. धनाची देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करावी. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजावर दिवा लावा. या दिवशी पवित्र नदी स्नान करून दीपदान केल्यास आर्थिक समृद्धी येते. तसेच आपल्या उंबरट्याला उद्या हळदीचं लेपन करायचं आहे. तुमची जर दुःखातून कष्टातून जर तुम्हाला मुक्ती पाहिजे असेल, ती संकटे तुम्हाला वारंवार नको असतील तर पौर्णिमेचं व्रत तुम्ही उद्या नक्की करा. पौर्णिमेचं व्रत केल्यानं तुमच्या कुटुंबातील अशांतता, दुःख, भांडणे दूर होतात. ज्या लोकांच्या कुंडलीत चंद्र खराब आहे, तसेच ग्रह पीडित आहेत, म्हणजे बाकीचे ग्रह तुम्हाला त्रास देत आहेत, तर अशा लोकांनी पौर्णिमेचं व्रत नक्की करावं. ज्या लोकांना अचानक अशी भीती वाटते, मानसिक ताण येतो, सतत ते डिप्रेशनमध्ये जातात, त्यांनी पौर्णिमेचं व्रत केल्याने या समस्या लवकरच दूर होतात. पौर्णिमेच्या दिवशी जर पिंपळाला गोड पाण्यात दूध मिसळून अर्पण केले तर लक्ष्मी माता प्रसन्न होते. कार्तिक पौर्णिमेला गरिबांना तांदूळ दान केले तर चंद्रग्रह शुभफल देतो. तसेच शिवलिंगावर कच्चे दूध, मध आणि गंगाजल एकत्र करून अर्पण करा. याने काय होतं बघा, भगवान शिव प्रसन्न होतात. कार्तिक पौर्णिमेला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याचे तोरण नक्की बांधा. कार्तिक पौर्णिमेला स्नानाबरोबरच दानाला सुद्धा खूप सारं महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या ऐपतीनुसार उद्या दानसुद्धा करू शकता. बघा, तुम्ही जर एखाद्या मंदिरात गेला तर बाहेर खूप सारी लोकं बसलेली असतात, तिथे तुम्ही केळाचं दानसुद्धा तुम्ही करू शकता. उद्या दीपदानाचं सुद्धा खूप सारं महत्त्व आहे. तर ही होती थोडक्यात सांगितलेली मी माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.